SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम करता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
चिंचवड विधानसभा मतदारसंघात महायुतीत जागेवरून तिढा कायम आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे काही नगरसेवकांनी आपल्या पक्षाला जागा सुटली नाही तर आपल्याला अनेक पर्याय असल्याचे सांगितले होते. त्यानंतर 2 दिवसांपूर्वीच नगरसेवकांनी शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीनंतर माजी नगरसेवक मोरेश्वर भोंडवे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी आपण चिंचवड विधानसभा मतदारसंघ लढविणार आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला जागा सुटली नाही तर आमच्याकडे अनेक पर्याय असल्याचे पुन्हा एकदा सांगितले आहे.
पवार साहेब आमचे पहिल्यापासून 20-25 वर्षापासून आमचे ते नेतेच आहे आणि ज्येष्ठ नेते भारतभर त्यांना पवार साहेबांना मानतात, त्यामुळे आमचं त्यांच्यावर प्रेम आहे. आम्ही त्यांना भेटायला गेलो. Chinchwad विधानसभामधून आम्ही लढणार, नक्की लढणार, त्याच्याबद्दल काय नाही. आणि आमचे 5-7 नगरसेवक आता आहे आमचे राष्ट्रवादीचे, काही माजी नगरसेवक आहेत, काही आताचे नगरसेवक आहेत, त्याच्या पाठीमागचेही प्रेटचे नगरसेवक आहेत. म्हणजे असं आमच्याकडे भरपूर साठा आहे नगरसेवकांचा. त्यामुळे आम्हाला माहिती आहे चिंचवड विधानसभेत आम्ही नक्कीच कुठलेही आम्हाला जर अजितदादा साहेबांनी जर आम्हाला जर तिकीट जर चिंचवड विधानसभेसाठी जागा मागून घेतली नाही तर आम्हाला दुसरा पर्याय आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.